नमस्कार. आज आपण पाहूया 4 जून 2025 रोजी कोल्हापूर जिल्ह्यात आणि हो, कागल तालुक्यात काय काय महत्त्वाचं घडलंय. आपल्याकडे बरीच माहिती आली आहे. काही गुन्हेगारीच्या बातम्या आहेत, थोड्या चिंता वाढवणाऱ्या, पण त्याचवेळी काही चांगल्या गोष्टी, समाजासाठीचे उपक्रम, मोठे प्रकल्प अशाही बातम्या आहेत.
हो, म्हणजे एकाच दिवसात बरीच उलथापालथ दिसतेय.
अगदी. तर या सगळ्या माहितीचं आपण जरा विश्लेषण करूया, म्हणजे वरवरच्या बातम्यांच्या पलीकडे काय आहे ते बघू.
नक्कीच. चला तर मग सुरुवात करूया.
हो, तर कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही गंभीर घटना आधी बघूया. करवीर तालुक्यात सरनोबतवाडी म्हणून गाव आहे. तिथे एक खूपच म्हणजे धक्कादायक घटना घडली आहे.
अच्छा, काय झालं?
एक 23 वर्षांची तरुणी, समीक्षा नरसिंगे तिचं नाव, ती लिव्ह-इनमध्ये राहत होती. तिच्या प्रियकरानेच, सतीश यादव, तिचा खून केलाय. कारण काय तर म्हणे लग्नाला नकार दिला म्हणून.
इचलकरंजीची.
हो, इचलकरंजीमध्ये काय झालंय, 20-22 जणांच्या टोळक्याने चार तरुणांवर हल्ला केलाय.
बापरे.
20-22 जण.
हो, आणि हे सगळं सीसीटीव्हीमध्ये पण आलंय. म्हणजे शहरातली कायदा सुव्यवस्था किंवा मग ही गटबाजी, हे प्रश्न परत समोर येतात.
हो ना.
या हल्ल्यामागे काय कारण होतं याबद्दल काही कळलंय का?
आपल्याकडच्या माहितीत तरी नेमक्या कारणाचा उल्लेख नाहीये. अणुस्कुरा घाट माहितीये?
हो, कोल्हापूर राजापूर मार्गावरचा.
हो, तिथे एक अपघात झालाय. एक कार 400 फूट खोल दरीत कोसळली.
अरे रे, खूपच खोल.
आणि यात लांजा इथला एक 30 वर्षांचा तरुण कौस्तुभ ग्रुप, त्याचा मृत्यू झालाय.
वाईट झालं खूप. हे घाटरस्त्यांवरचे अपघात काही थांबत नाहीत.
तेच तर. सुरक्षितेचा मुद्दा परत एकदा समोर आलाय. या अपघाताच्या कारणांबद्दल काही विशेष माहिती आहे का आपल्याकडे?
नाही, सध्या तरी एवढीच माहिती आहे की अपघात झाला आणि एकाचा मृत्यू झाला.
आता जरा कागल तालुक्याकडे वळूया.
ठीक आहे.
तिथे पायाभूत सुविधा आणि विकासावर भर दिसतोय. पुणे बेंगलुरू महामार्ग जो आहे.
हो, NH 4.
बरोबर. त्यावर कागल शहरासाठी एक मोठा उड्डाणपूल म्हणजे फ्लायओव्हर मंजूर झालाय.
अच्छा, किती लांबीचा?
2.25 किलोमीटर.
अरे वा, मोठा आहे की.
हो, मंत्री हसन मुश्रीफ यांनी माहिती दिली आहे की यामुळे शहरातली वाहतूक कोंडी कमी होईल.
हे तर गरजेचं होतं तिथे.
आणि पूल पिलरवर असल्यामुळे म्हणजे पावसाळ्यात पुराचं पाणी येतं, त्याने वाहतूक थांबते, तोही प्रश्न सुटेल असं म्हणणं आहे.
म्हणजे दुहेरी फायदा, वाहतूक सुरळीत आणि पुराचा धोका कमी.
बरोबर. पण अशा मोठ्या प्रकल्पांमध्ये मग ते जागेचा प्रश्न, पुनर्वसन, पर्यावरण या गोष्टी पण महत्त्वाच्या असतात. त्याबद्दल काही आहे का माहितीत?
सध्या तरी नाही, पण हा मुद्दा महत्वाचा आहे, यावर लक्ष ठेवावं लागेल पुढे.
नक्कीच. याचबरोबर कागल तालुक्यातच वन्नाळी म्हणून गाव आहे. तिथे 2 जूनला विकसित कृषी संकल्प अभियानाची सुरुवात झाली आहे.
ओके, कृषीसाठी काहीतरी.
हो, खासदार धनंजय महाडिक उपस्थित होते. म्हणजे शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी काहीतरी ठोस पाऊल उचलायचा प्रयत्न दिसतोय.
बरं, या अभियानात नेमकं काय काय असणार आहे बघायला हवं.
हो, ते पुढे स्पष्ट होईलच. आणि अजून एक चांगली बातमी आहे.
सांगा.
सिद्धगिरी जननी म्हणून आहेत, त्यांच्या डॉक्टर वर्षा पाटील.
हो, त्यांचं काम खूप मोठं आहे.
त्यांचा आज सन्मान करण्यात आला. त्यांची जी वैद्यकीय सेवा आहे ती जागतिक पातळीवर पोचली आहे आणि त्याबद्दल हा सन्मान.
छान. स्थानिक पातळीवर काम करणाऱ्यांचं असं कौतुक होणं महत्वाचं आहे, इतरांना प्रेरणा मिळते.
अगदी.
तर आजच्या या सगळ्या बातम्या बघितल्या की कोल्हापूर परिसरात काय काय घडतंय याचं एक चित्र उभं राहतं. म्हणजे बघा, एका बाजूला गुन्हेगारी आहे, अपघात आहेत, आव्हानं आहेत, तर दुसऱ्या बाजूला प्रयाग चिखलीसारखे चांगले प्रयोग आहेत शिक्षणासाठी, कागलमध्ये विकासाचे प्रकल्प आहेत, कृषीसाठी प्रयत्न आहेत आणि डॉक्टर पाटील यांच्यासारख्या लोकांचं काम पण आहे. म्हणजे एक प्रकारचा विरोधाभास दिसतोय. आव्हानं पण आहेत आणि संधी किंवा सकारात्मक बदल घडवण्याचे प्रयत्न पण आहेत.
हो, ही गुंतागुंतच त्या भागाचं सध्याचं वास्तव आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी.